स्वागतम सुस्वागतम. आजच्या मंगलदिनी स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला RS गवळी माध्यमिक विद्यालय सिताणे या शाळेच्या प्रांगणात उपस्थित आपण सर्वांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो.
मालेगाव तालुक्यातील रोंझाणे सिताणे येथील कैलासवासी RS गवळी माध्यमिक विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढत भारत माता की जय, वंदे मातरम, व्यसनमुक्ती अशा विविध घोषणा देऊन प्रबोधन देऊ केले. यावेळी 79वा स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणासाठी संस्थेचे चेअरमन सौ कविता रावसाहेब गवळी व संस्थेचे अध्यक्ष श्री रावसाहेब रामदास गवळी तसेच सिताणे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश बारकू दातीर, रोंझाणे ग्रामपंचायतीचे सरपंच श्री रवींद्र हिरामन सावकार, ग्रामविकास अधिकारी श्री VS Ingale, Sitane गावाचे पोलीस पाटील श्री शांताराम बारकू मंडलिक तसेच रोंझाणे गावाचे पोलीस पाटील श्री प्रवीण लहू जावरे, मालेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य श्री पोपट भांबरे, अजित सूर्यवंशी, रमेश म्हाला देवरे, खुशाल आबा सूर्यवंशी, भरत भांबरे, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच युवा तरुण व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विनोद भाऊ शेंडगे तसेच कैलासवासी RS गवळी माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक श्री संतोष पंडित अहिरे हे होते. संस्थेचे अध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न व शूज वाटप करण्यात आले.
यांचं जोरदार काय ठिकाणी स्वागत करायचंय. धन्यवाद सर.
हॅलो.
राबवत आहेत आणि पोरांना भासणारी गरज होती त्या बुटांची, ती विद्यालयाने पुरवलेली आहे. तसं विद्यालयाचं खूप खूप आभार आणि ज्यांनी दिलेले ते शूज त्यांचे देखील आभार. जोरात सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. शूज वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे, खाली बसायचंय. स्थान स्वीकारलेलं होतं. असे माननीय अण्णासाहेब संतोष भाऊ हे आपल्या या कार्यक्रमाविषयी दोन शब्द व्यक्त करणार आहे. तुम्ही शांत.
आजच्या 79व्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या नवीन संस्थेचे, इथे नवीन जी शाळा काढली त्या संस्थेचे चेअरमन, दोन्ही गावचे सरपंच, ग्रामस्थ आणि आपल्या शाळेचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू, आज गवळी साहेब त्या मानाने पहिलंच वर्ष आपल्या शाळेचं आणि पहिल्या वर्षी नवीन जिथे संस्था स्थापन, शाळा आपण ओपन करतो, त्या शाळेला काय काय कष्ट घ्यावं लागतात, किती किती विद्यार्थी जमतात का नाही जमतात, या विद्यार्थ्यांचं मन जिंकणं, त्या पालकांना समज देऊन सांगणं, या सर्व प्रकारची तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांनी खूपच मेहनत घेतली आणि या शाळेचा हा पहिलाच 15 ऑगस्ट तुम्ही एक खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप मजेशीर असा कार्यक्रम तुम्ही इथे केला आहे सर्व कर्मचाऱ्यांनी. तो खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि जास्त काही न बोलता या तुमच्या संस्थेची या दोन्ही गावांमध्ये इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीने भरभराट होईल. इथल्या विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची खूप अशी जी तकलीफ आहे ती कमी होईल आणि इथल्या इथं आपल्याला थोडंसं 10वी 11वीपर्यंत शिक्षण घेता येईल. त्याच्याकरता लोक पोरांचे श्रम वाचतील, पैसा वाचेल, वेळ वाचेल, या सगळ्या गोष्टी इथे होतील. आणि या पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाला याच्याहून चांगल्या पद्धतीने तुमचा कार्यक्रम इथे होईल असं मी सगळ्यांच्या वतीने इथे जाहीर करतो. आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.